प्रत्येक व्यक्तीला आपलं आर्थिक जीवन सुधारायचं असतं आणि प्रत्येकजण त्यासाठी काही ना काही करतच असतो. परंतु आपण अनेकदा न कळत अशा काही गोष्टी करतो की ज्यामुळे आपल्या आयुष्यात नकारात्मक परिणाम व्हायला सुरुवात होते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार देवी लक्ष्मी ही संपत्ती, समृद्धी आणि शुभतेची देवता आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, लक्ष्मी माता अशाच ठिकाणी वास करते जिथे स्वच्छता, शिस्त आणि सकारात्मक ऊर्जेला महत्त्व दिलं जातं. आपण आपल्या घरात स्वच्छता करतो, नियमित देवाची पूजा करतो, पण तरीही सतत असं वाटत असतं की काहीतरी चुकतंय, जे करतोय त्यात यश येत नाहीये. त्याचं अजून एक कारण असू शकतं आणि हे कारण लवकर आपल्या लक्षातही न येण्यासारखं आहे. आपल्या कपड्यांना जे खिसे असतात त्यामध्ये आपण नकळत अशा काही गोष्टी ठेवतो की त्या आपल्यासाठी हानिकारक असू शकतात. वास्तुशास्त्रात त्या गोष्टी चुकीच्या घोषित केल्या जातात. खिसे आपले पैसे, आवश्यक कागदपत्र आणि काही महत्त्वाच्या वस्तू ठेवण्याचं ठिकाण आहे. वास्तुशास्त्रानुसार चुकीच्या गोष्टी खिशात किंवा पर्समध्ये ठेवल्याने खूप पैसा खर्च होतो किंवा उधळपट्टी होते आणि अपव्यय वाढतो. शेवटी एक वेळ अशी येते जेव्हा आपण आर्थिक संकटात अडकतो आणि असे का होत आहे याचा विचार करू लागतो. याला पर्स देखील एक कारण असू शकतं. खिशात न ठेवायच्या नेमक्या या कोणकोणत्या गोष्टी आहेत हे आपण या व्हिडिओमधून आज जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार पर्स हे संपत्तीचं प्रतीक आहे, त्यामुळे पर्स ही नेहमी स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. न लागणाऱ्या वस्तू उगाच त्यात ठेवून कचरा करू नका. त्याचबरोबर शास्त्रानुसार चुकूनही एखाद्याने फाटलेली पर्स खिशात ठेवू नये. असा विश्वास आहे की फाटलेली पर्स पैसे आकर्षित करण्याऐवजी पळून जाते. साहजिकच त्यामुळे आयुष्यात लवकर आर्थिक संकट येऊ शकतं. तुम्ही ठेवत असलेली पर्स तुमच्या राशीच्या रंगानुसार असली तर अतिउत्तम. खिशात कधीही औषधं ठेवू नये. औषधांचा संबंध रोगाशी आणि रोगाचा संबंध नकारात्मक ऊर्जेशी असतो. जेव्हा आपण गरज नसताना आपल्याजवळ औषधं ठेवतो तेव्हा आपल्याला आरोग्याशी संबंधित अडचणी सतत येत असतात. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार गरज नसताना चुकूनही खिशात औषधं ठेवू नका असं सांगितलं जातं, अन्यथा आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार फाटलेल्या नोटा खिशात ठेवणं देखील अशुभ मानलं जातं. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पैशांची अडचण भासू शकते. अशा नोटा बँकेत बदलून नवीन नोटा घ्याव्या. तसेच निरुपयोगी कागदपत्रे, व्हिजिटिंग कार्ड यांसारख्या गोष्टी चुकूनही पर्समध्ये किंवा खिशात ठेवू नका. या गोष्टी संपत्तीच्या स्थानाभोवती असतात, ज्यामुळे तुम्हाला लक्ष्मीच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो आणि पैशांच्या अडचणीही निर्माण होऊ शकतात.
बरेच लोक आपल्या खिशात किंवा पर्समध्ये खराब किंवा खोटी नाणी ठेवतात. हे चुकूनही करू नका, कारण खराब नाणी देखील नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. हे ठेवल्याने पैशांचा ओघ थांबू शकतो. त्यामुळे खराब नाणी ताबडतोब काढून टाकावी किंवा कुणाला तरी दान करावे. या सगळ्या व्यतिरिक्त ज्या गोष्टी तुम्हाला दुःखी करतात किंवा तुमची मानसिक शांती भंग करतात अशा गोष्टी तुम्ही खिशात ठेवणं टाळावं. जसं की एखादा व्यक्ती जो आता तुमच्या आयुष्यात नाहीये, त्याच्या आठवणीने तुम्हाला त्रास होतोय, त्याच्या वस्तू किंवा फोटो खिशात ठेवू नका. अशा गोष्टी खिशात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. आपल्या खिशात लोखंडी किंवा गंजलेली वस्तू ठेवणं टाळावं. त्यामुळे आपण देवी लक्ष्मीच्या कोपाला आमंत्रण देत असतो असं म्हणतात, कारण गंजलेली वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि आर्थिक स्थितीत अडथळे निर्माण करते. अशा वस्तू योग्य ठिकाणी ठेवाव्यात. आपल्या खिशात मात्र केवळ उपयुक्त वस्तूच ठेवाव्यात. खिशात कधीच अन्नपदार्थ ठेवू नये, त्याचे अतिशय वाईट परिणाम होऊ शकतात. काही लोक खिशात फळांच्या बिया, चघळलेले गम किंवा अन्न ठेवतात. अन्न खिशात ठेवणं म्हणजे अशुद्धतेचे लक्षण मानले जाते, ज्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊ शकतात. अन्नसंबंधी वस्तूंसाठी योग्य जागा करावी आणि खिसा नेहमी स्वच्छ ठेवावा. त्याचबरोबर तुटलेले किंवा खराब झालेले दागिने खिशात ठेवणं अशुभ मानलं जातं. अशा वस्तूंमुळे आर्थिक संकट वाढू शकतात. खराब दागिने दुरुस्त करून वापरावेत किंवा योग्य प्रकारे त्याचा पुनर्वापर करावा. या सगळ्या अशा गोष्टी आहेत ज्या आपण खिशात ठेवणं टाळावं. परंतु देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी नक्की कोणत्या गोष्टी शुभ असतात, कोणत्या गोष्टी खिशात ठेवल्या पाहिजेत ते आता पाहूया. देवी लक्ष्मीची छोटीशी प्रतिमा किंवा यंत्र ठेवावे, हे धनप्राप्तीसाठी शुभ मानले जाते. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी गंगाजलाची छोटी बाटली ठेवावी. घरात आणि खिशात भरभराटी आणण्यासाठी तुळशीची पानं ठेवावी. धनलाभासाठी सर्वात लाभदायक म्हणजे स्फटिकाची खडे, हे खिशात ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळोवेळी खिशाची स्वच्छता करा. फक्त उपयोगी वस्तूच त्यात ठेवा आणि देवी लक्ष्मीचे नियमित स्मरण करा. या साध्या गोष्टींचे पालन केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील आणि तुमच्या जीवनात आर्थिक समृद्धी येईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचे विचार कमेंटमधून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आणि अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.